नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोर उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या नेतृत्वात संचालक व प्रहार कार्यकर्त्यांनी फटाके फोडत एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा करत आनंद साजरा केला. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत बच्चू कडू यांना विभागीय सहनिबंधक यांनी अध्यक्ष व संचालक पदावरून अपात्र केलं होतं. या विरोधात बच्चू कडू यांनी नागपूर हायकोर्टात धाव घेतली होती. तर आज विभागीय सहनिबंधकाच्या निर्णयाला नागपूर हायकोर्टाने स्थगिती दिली. त्यामुळे अमरावती जिल्हा बँकेत बच्चू कडू यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बच्चू कडू यांचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष व संचालक पद कायम असल्यामुळे अमरावती जिल्हा बँक उपाध्यक्ष, संचालक व प्रहार कार्यकर्त्यांचा जल्लोष व्यक्त केला व फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. नाशिक येथील एका गुन्ह्यात बच्चू कडू यांना 1 वर्षाची शिक्षा झाल्याने बच्चू कडू यांना अमरावतीच्या विभागीय सहनिबंधकाने संचालक आणि अध्यक्षपदावरून अपात्र केलं होतं. मात्र नागपूर हायकोर्टाने बच्चू कडू यांना दिलासा दिला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
भाऊ, तुम्ही कोर्टात याचिका दाखल केली होती, काय नेमका निकाल आलेला आहे आणि कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला?
आज उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठ इथे आमचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या विरोधात जो एक निकाल दिला निबंध सहाय्यक आपलं जेटीनी, त्याच्या विरोधात आज जे उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती आणि त्या सुनावणीमध्ये 3 वाजता पण सुनावणी सुरू झाली, ती 5 वाजेपर्यंत चालली आणि 5 वाजता उच्च न्यायालयाने यांनी जो भाऊच्या विरोधात निकाल दिला होता, आदेश काढला होता भाऊचं पद खारिज करण्याचा, त्या आदेशाला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे.
काय वाटतं तुम्हाला?
कारण सरळ सरळ आहे का ही सगळी सरकारी यंत्रणा हे सरकारच्या विरोधात भाऊनी जे आंदोलन उभारलं शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगासाठी, ते आंदोलन उभारल्यामुळे भाऊंच्या विरोधात हा संपूर्ण कटकारस्थान करून भाऊच्या विरोधात हा आदेश देण्यात आला. आणि त्यामुळे कारण या प्रकरणामध्ये भाऊच्या विरोधात जी शिक्षा झाली आंदोलनाच्यासाठी, त्याच्यासाठी 17 मार्चला मुंबई उच्च न्यायालयाने भाऊच्या शिक्षेला पूर्वी स्थगिती दिली होती. फक्त शब्दाचा खेळ करून या सरकारी यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी, कारण ज्या अधिकाऱ्यांनी हा निकाल दिला त्या अधिकाऱ्यावर जळगाव इथे अँटी करप्शनची केस आहे आणि त्या अधिकारी हा भ्रष्ट अधिकारी आहे आणि त्याच्यामुळे त्याला तुला या अधिकाऱ्यातून वाचवतो असा शब्द इच्छा राज्यकर्त्यांनी देऊन बच्चूभाऊंनी शेतकरी आंदोलन केलं, त्याच्या विरोधात राग म्हणून, एक आसूड म्हणून यांनी हा आदेश संबंधित पारित करून घेतला, परंतु नागपूर उच्च न्यायालयात आम्ही जाऊन की भाऊच्या शिक्षेला स्थगिती आहे आणि त्याच्यामुळे हा आदेश आपण स्थगित करावा, रद्द करावा अशी मागणी केली आणि आज उच्च न्यायालयाने आम्हाला आमच्या जिल्हा बँकेच्या अध्यक्षांना न्याय दिला असं माझं मत आहे.
हो, 13 मेचं हे पत्र होतं, हे पत्र तुम्हाला अद्यापर्यंत मिळालेलं होतं का?
नाही, आम्हाला अद्यापर्यंत आजच्या तारखेपर्यंत 13 मेचा आदेश मिळाला नाही. माझं स्पष्ट मत आहे की जे अधिकारी श्री नासरे यांनी जे आदेश काढला बॅकडेटमध्ये काढला, कारण त्यांनी 13 मेला स्पष्ट उल्लेख आहे की त्यांनी 13 मेला एक लिगल ओपिनियन मागितलं नागपूर AGBला का मी कन्फ्यूज आहे बुवा या ऑर्डरबद्दल, तुम्ही मला एक मार्गदर्शन करा, लिगल मार्गदर्शन करा, लिगल ओपिनियन द्या, त्याच्यानंतर मी आदेश पारित करेन. आणि त्याच्यानंतर लगेच हा 1162 नंबरला त्याचं लिगल ओपिनियन मागितला आणि 1162-1ला त्यांनी भाऊंचा हा आदेश 13 मेमध्ये दाखवला. हा माझा स्पष्ट आरोप आहे का बॅकडेटमधला आदेश आहे. फक्त इच्छे जे आपले मंत्री महोदय आहेत, जे पालकमंत्री महोदय आहेत, यांचे माझी माहिती अशी आहे की संबंधित अधिकारी हे त्यांचे नातेवाईकसुद्धा आहेत अशी माझी पक्की माहिती आहे. परंतु शेतकऱ्यासाठी आंदोलन करणाऱ्या माणसावर जर असा हे सरकार अन्याय करत असेल तर खरंच हे शेतकरी धारणेचं सरकार आहे का, हा एक प्रश्न करून मला आहे.